लोणावळ्यातील भुशी धरण हे ओव्हरफ्लो झालंय. 2 दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे धरण ओव्हरफ्लो झालंय. भुशी धरण ओव्हरफ्लो झाल्यानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पर्यटकांची गर्दी बघायला मिळाली. लोणावळ्यातली ही दृश्य आहेत.
मित्रांनो, ह्या संडेच्या बातम्या आहेत आणि ह्या संडेला सकाळीच्या बातम्या आहेत.
भुशी धरण हे ओव्हरफ्लो झालंय, त्यामुळे पर्यटक या सगळ्या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी मोठी गर्दी
सकाळी मी 10, 11, 10, 11:30, 11, 10 ते 11 या दरम्यान बघितल्या बातम्या.
भुशी धरणाची ही दृश्य आहेत. लोणावळ्यातलं भुशी धरण आसपासच्या भागात झालेल्या पावसामुळे ओव्हरफ्लो आता झालंय.
तो धरण ओव्हरफ्लो झाला आणि त्याच्यानंतर 11:30 नंतर तो मौलाना परिवार आला आणि तो पाठीमागून गेलेला आहे, समोरून नाही. समोर हजारो लोकांचा बघा, बघा हा व्हिडिओ बघा, फरका भरण्यासाठी पाणी बघा, पाणी जवळून बघा, तुम्हाला जवळून दाखवतो.
हजारो लोकांचं हे आहे समोर.
पाण्याचं ओव्हरफ्लो किती आहे बघा. आणि पाणी एवढा रागाने आला, एवढा रागाने हा धरण आला. बघा मित्रांनो, किती रागाने हा धरण येतो. आणि दोन्ही किती साईडला, तीन साईडला धरण येतो, तीन साईडला तो ओढा येतो. ह्या साईडला ओढा येतो, त्या साईडला ओढा येतो, परत त्याच्या त्या साईडला बघा, इकडच्या साईडला पण ओढा आहे, इकडच्या साईडला पण ओढा आहे. आणि ती लोक मधीतच उभी राहिलीत आणि ॲक्च्युली किती मधीत राहिलीत उभी बघा. त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात पण ते काय करतील, पण ॲक्च्युली त्यांना सुचलं नाही ह्या वाचवणाऱ्यांना. तिथे साईडला दोन बायका गोल साडी नेसून होत्या, त्यांचे जर साडी घेतली असेल, त्यांना काहीतरी घालायला दिलं असतं शर्ट वगैरे, तर ते साडीला साडी बांधून साडी जर त्यांच्यापर्यंत पोहोचवली असती ना, तर ते नक्कीच त्याच्यातून वाचले असते मित्रांनो. तर लक्षात ठेवा. बघा, हे बघा किती जण आहेत परिवारामध्ये बघा, होत्याचं नव्हतं झालं. आणि ॲक्च्युली बघा, ही मॅडम आहे, ती बोलत नाही काय, म्हणजे ती गप्प आहे. ते चार मोठे मोठे आहेत ना, ती माणसं बोलत नाही, गप्प आहेत ना. फक्त इथं मुलं हे करतात, हे बघा रडतात आणि एवढी घाबरलीत ना, एवढे घाबरले ती मुलं रडतात, लहान मुलं पण रडतात आणि मोठी बघा तीन मुली पण रडतात. त्यांना दिसून आलं त्यांचा मृत्यू बघा मित्रांनो, दिसून आला आणि खरंच ती रडतात. पण ते चार जे मोठे मोठे आहेत ते गप्प राहिलेत का, तर त्यांना ॲक्च्युली ते खूप म्हणजे प्रयत्न करत होते, खूप म्हणजे आज 6 किती अर्धा तास तरी असेल, हा व्हिडिओ फक्त 6 मिनिटाचा काढलेला आहे, पण ते कितीतरी उशिरा ते असतील बघा. त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात, काठीने काही वाचणार का, पण एखादा मोठा झाड वगैरे तोडला असता का काय, पण ते तोडण्यासाठी त्यांच्याकडे काय पाहिजे ना, कुऱ्हाडे कोयता, पण काहीच नव्हतं त्यांच्याकडे, किंवा दोर पण नव्हता. तर त्यांना कसे ते मधीतच अडकलेत बघा मित्रांनो, कसे वाचणार ते. पण तिथूनच लगेच 100 नंबरला कॉल केले असते तर पोलीस आले असते. पण हे नक्की सांगा मित्रांनो की हे मेन 7च मिनटं झालं असतील का, पण हा व्हिडिओ नंतर काढला गेला मित्रांनो, 7च मिनिटं.
नाही झाले, कारण का बराच उशीर झालेला असेल. हा व्हिडिओ नंतर काढला गेला, पण हे वाचवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे. पण कोरोना या काळापासून कोणी कोणाला वाचवत नाही असं माहिती पडतोय. बघा, एक ती मॅडम गेली आणि तिच्याबरोबर दोन मुलं गेल्याबरोबर त्यांचं सांगा काय राहिलं त्यांना, म्हणजे त्यांची जी ताकद होती ती पण गेली, त्याच्यामुळे ती पण लोक वाहत गेले. बघा, म्हणजे खूपच ना. बघा काय बोलतो तो, थांब थांब थांब. आणि बघा कसे मधीतच उभे राहील आहेत की नाही. आणि हे ठांगशिनी का होणार आहे सांगा मित्रांनो, सांगा तुम्ही, ठांगशिनी का होणार आहे? तिथे साईडला बायका होत्या 2-3, पण त्यांना जर शर्ट दिलं असतं घालायला किंवा त्यांचे कपडे वेगळे त्याही घातले असेल, लगेच साडी दिली असती तर ते लोक त्याच्यातून वाचले असते. बघा, आणि हे दोन ओढे, आणि बघा त्या ओढ्याने किती विक्राल रूप धारण केलं. बघा आता हे प्रत्यक्षात बघा, प्रत्यक्षात बघा किती ओव्हरफ्लो झालाय. बघितलं बघितलंच मित्रांनो किती ओव्हरफ्लो झाला, किती तो डॅम. बघा तो ओढा आहे ना, ॲक्च्युली तो ओढा आहे, पण दोन साईडनी तो ओढा आलेला आहे. आणि बघा हे लोक बघा किती आहेत बघा, हां सगळे असे बघा काय एक सुद्धा शब्द बोलत नव्हते काही. किती घाबरतात बघा. बघा भयभीत किती झाली आणि किती थकली ॲक्च्युली ती लोक थकली त्याच्यामध्ये हे करून, पण त्यांना कळलंच नाही तेवढं, म्हणजे एवढे ते मोहित होते आतमध्ये. आणि हा किती व्हिडिओ वाढला बघा. पण बघितलं मित्रांनो का आहे ते, कसं आहे, म्हणजे कसं नेलं काळाने एका झटक्यात. आणि हा अगोदर एवढा वाहत, एवढा पाऊस नव्हता त्याच्यामध्ये, एवढं हे नव्हतं, हे अचानक आलं आणि कोणाला कळलं नाही. हे अचानक वरून लोंढा आला पावसाचा, म्हणजे पाऊस पडला वरती डोंगरामध्ये, एवढा घन पाऊस पडला की एवढा लोंढा बाहेर आला. आणि ह्या पावसाने एवढं विक्राळ रूप, हा किती विक्राळ रूप घेतलं बघा, एवढा मोठा विक्राळ रूप घेतला. आणि ह्याचा जो जोर आहे तर त्यांना उभं नीट राहता येत नव्हतं आणि त्यांचे पाय थरथरतच असतील, कमजोर झाली ही लेडीज. ही लेडीज पाहायला गेली आणि ती वाचली कुठली लेडीज माहिती आहे का? ही जी मधली आहे ना, ह्या दोन मुली आणि ही मधली पोरगी आहे ना, ती मधली पोरगी वाचलेली आहे. बघा ही जी मधली आहे ना, मधली पोरगी, ही पोरगी मधली जी होती ना ती वाचली त्याच्यातून, ती अशी कडेला लागली.
मित्रांनो, आपण हे डॅमबद्दल काही बोलतो. ह्या डॅममध्ये जो भुशी डॅम आहे खोपोलीमध्ये, म्हणजे खोपोलीच्या साईडला आहे ते, खोपोली लोणावळा, तिथे ते भुशी डॅम आहे. आणि भुशी डॅम एवढा आकर्षित आहे ना की एवढी लोकं तिथे येतात. मी पहिलाच व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे, हजारो संख्येने लोकं तिथं येतात आणि तो एक पर्यटक स्थळ म्हणून प्रसिद्ध झाला आहे. पण हा जो पर्यटक स्थळ जो प्रसिद्ध झाला आणि इथे जो मौलाना परिवार आला आणि ॲक्च्युली ती लोकं 17 जणं आलं, 17 जणं आली, ती लोकं अगोदरच लग्नासाठी गेलेली, लग्न करून हडपसरवरून ते पुन्हा हडपसरवरून ते इथे लोणावळ्याला आले आणि लोणावळ्याला फिरून ते जाणार होती लोकं, पण त्यांनी काय केलं, चपला वगैरे काढल्या आणि ओढा पलटून ते त्या साईडला गेले. त्यावेळेस ओढ्यामध्ये पाणी नव्हतं आणि ॲक्च्युली जो पाऊस पडला, डोंगरामध्ये जेवढा पाऊस पडतो ना, बोलतात ना आपल्याकडे म्हणजे बाहेर डोंगर सोडून बाहेरकडे पाऊस पडतो तो पातळ प्रमाणात पडतो, पण डोंगरामध्ये जो पाऊस पडतो हा जाड पाऊस पडतो, घनदाट पाऊस पडतो. आणि घनदाट पाऊस पडल्यानंतर तिथे काळे काळे ढग पण होते, ते दाखवले त्या व्हिडिओमध्ये, ते तुम्हाला दाखवणारच आहे. आणि जेव्हा तो घनदाट पाऊस पडतो ना तेव्हा तो लोंढाचे लोंढा वाहून येतो बाहेर याच्यामध्ये ओढ्यामध्ये, आणि ओढ्याचा तो एक विक्राळ रूप असं होतो, त्या लोकांना काहीच कळलं नाही, कारण ती लोकं ना व्हिडिओ काढण्यात, सेल्फी काढण्यात पूर्ण मग्न होती. बोलतात ना, समुंदर पे जाना है क्या घूमने के लिए, तो समुंदर कैसा मनुष्य को मोहित करता है, तैसा ही वैसा ही इधर हुआ. तो क्या ये ओढा आहे ना, जो भुशी डॅम आहे, हा भुशी डॅम मनुष्याला, माणसांना, सगळे व्यक्तींना, लहान थोरांसकट म्हणजे सगळ्यांना तो मोहित करून टाकतो. तसं त्या लोकांना ना 9 परिवार, 9 लोकं त्या एका परिवारातला, त्यांना पूर्ण मोहित करून टाकलं. त्या लोकांनी सेल्फी घेतली, व्हिडिओ काढले आणि त्यांना कळलंच नाही की एवढा मोठा पावसाचा लोंढा येतोय, पाण्याचा लोंढा वरून येतोय, आपण इथून जायला पाहिजे. पण असं त्यांना कळलंच नाही आणि ती लोकं मध्येतच अडकलीत आणि मध्येतच राहिली. त्यांना वाटलं हा ओढा कमी होईल, ह्या रीतीने ते सगळे धरून, घट्ट धरून मध्येत राहिलेत. बघा तुम्ही, बघा प्रत्यक्षात, आता तुम्हाला दाखवतेच. बघा मित्रांनो काय झालं ते नीट बघा, दृश्य बघा तुम्ही. आता हे 9 जण तिथे अडकलेत आणि इथे बोंबलतात सगळे. ते ॲक्च्युली ही 4 मुलं बोंबलतात, 3 मुली रडतात, अक्षरशः 3 मुली आणि 2 मुलं रडतात. इथे वाचवण्याचा प्रयत्न करतात त्यांना, पण यांच्याकडे काहीच नाही वाचवण्यासाठी, तर ते वाचवतील कशामुळं? बघा हे झाडं तोडतात, हे झाड तोडतात, झाड तोडून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात, पण त्या ओढ्याने एवढा विक्राळ रूप घेतला. बघा किती इकडून ओढा आला, हा इकडून एक ओढा आला, हा इकडून एक ओढा आला आणि इकडे एक ह्या साईडला एक ओढा आहे. ह्या लोकांना हे 2 ओढे भेटलेले आहेत बघा. आणि 2 ओढ्यांचा पाणी किती विक्राळ रूप धरून आलेलं आहे. आणि हा डोंगरातून आलेला लोंढा पूर्ण आला पाण्याचा. आणि ह्याच्यामध्ये पूर्ण परिवाराने एकमेकांना घट्ट पकडलंय. पण बघा बघा, रडतात रडतात ना, किती किती हे. आणि ही मधली मुलगी आहे ना, ही मधली मुलगी, ही मुलगी वाचली फक्त. हे बघा, हा 4 वर्षाचा मुलगा आहे आणि हा 6 वर्षाचा काहीतरी आहे. हे बघा, काहीच बोलत नाही बघा ती मॅडम, काहीच बोलत नाही, किती गप्प आहे. आतून ती खूपच कमजोर झाली असते. म्हणजे स्वतःला एकदम हे त्यांना वाटलं असतं की हा ओढा कमी होणार, कमी होणार, ह्याच्याकरता ती लोक असं म्हणजे हे धरून राहिले, सगळ्यांना एकमेकांना पकडून राहिलं. बघा, एकमेकांना पकडून राहिलं, पूर्ण घट्ट पकडून राहिलं. पण बघा, ती जेव्हा मॅडम सटकते ना, यांना वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे. हे काढतात, वाचवण्याचा प्रयत्न बराच चालू आहे, पण ते काही त्यांच्यापर्यंत वाचवण्यासाठी काहीच गेलेले नाही. पाठीमागे 2 बायका साड्या नेसून होत्या, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर त्यांना शर्ट दिला असतं घालायला आणि त्या साड्याने साड्या बांधल्या असत्या आणि ह्यांच्यापर्यंत दिल्या असत्या ना, तर साडीला पकडून ती लोकं आली असती हळूहळू. पण बघा कसं किती हा ओढ्याने विक्राळ रूप पकडलं. हा ते बघा, तेव्हा गेले वाहून, तो पहिला परिवार गेला बघा, एक आई आणि एक मुलगा आणि मुलगी वाहून गेली, तेव्हा एक नंतर वाहून गेले, हे सगळे सगळे वाहून गेले, काहीच नाही राहिले. बघा, एक पहिला आई, मुलगा आणि ते वाहून गेले, कालांतराने ते लोक वाहून गेले. म्हणजे कालांतराने म्हणजे जमतेम. बघितलं मित्रांनो तो व्हिडिओ पूर्ण. त्यांनी ती लेडीज होती ती अजिबात चुप्प होती, कारण एक एवढी घाबरली होती. ते मोठे मोठे जेंट्स होते तिघेजण, ते पण घाबरले होते. मुली होत्या त्या नुसत्या बोंब मारत होत्या, रडत होत्या अक्षरशः. 2 मुलं पण रडत होती. पण विचार करा, 4-5 मुलांना घेऊन तो पूर्ण 5 मुलं आणि ती 4 लोकं, म्हणजे टोटल 9 जणांना एकत्र. आणि काय किती शांत राहिली ती लोकं मोठी. त्यांच्याकडं बघितलं तर खूप म्हणजे डोळ्यात अक्षरशः पाणी उभं राहते. मी तर सुरुवातीलाच तो व्हिडिओ बघितला तेव्हा मी अक्षरशः रडत होते, कारण खूपच बघून एकदम हे वाटतो.
खूपच दुःख येतो. म्हणजे माणसाला कसं म्हणजे जिथं आपण फिरायला जातो तिथे एवढं लहान मुलांना न्यायचं का? हे किती योग्य आहे, हे किती योग्य आहे आणि किती योग्य वाटते. लहान मुलांना जर सपोज घरी ठेवलं असतं आणि ही लोकं किंवा हे ना पाण्याच्या बाहेर ठेवलं असतं आणि ही लोकं आतमध्ये गेली असती तरी चाललं असतं, मुलं वाचली असती. किंवा पाणी वाढतंय या हेतूने ताबडतोब लोकं किंवा त्यांना कोणीतरी असं हे करायला पाहिजे होती की पाणी वाढते. पण हल्ली कोणी कोणाकडं बघत नाही. ती लोकं मधीत राहिली म्हणून त्यांची ती धावपळ झाली लोकांची की ह्यांना वाचवण्याचं, पण तेव्हा वेळ निघून गेलेली होती. पण विचार करा मित्रांनो, तिथे एवढी बरीच लोकं होती, त्यांच्यासोबत साईडला बरीच लोकं होती, त्यांना माहिती नव्हतं का एवढा पाणी वाढलं? त्यांना का नाही त्यांनी हकाटी केली अगोदरच, अरे निघा निघा, या पाणी वाढेल, पाणी वाढेल आणि तुम्ही ताबडतोब निघा. त्यांना का नाही हकाटी केली कोणी? आणि हकाटी केली असली तरी ओढ्याच्या ह्याच्याने एवढा ओढा म्हणजे एवढा त्यांनी विक्राळ रूप धारण केलेला, त्या ओढ्याचाच आवाज त्यांच्या कानापर्यंत होता, ह्या लोकांचा पण आवाज त्यांच्याकडे गेला पण नसेल. बघा, एवढे आपण मग्न, एवढा मग्न नका राहू कुठे पण. नेहमी हुशारीने राहा, कुठे पण फिरायला जा पण हुशारीने राहावा. आणि मेन म्हणजे लहान मुलांना घेऊन जायचं जर जायचं असेल तर नक्कीच ते ईश्वराला बोला की जसं आम्ही जातो तसंच व्यवस्थित येऊ द्या, एवढं तरी बोलून जावा ईश्वराला, असंच जाऊ नका. हे एवढी दुःखद घटना आज पूर्ण विश्व बघतोय त्यांच्याकडे. जर हाच व्हिडिओ त्यांनी लाईव्ह केला असता त्याच वेळेस ना, त्याच वेळेस FBवरून लाईव्ह केला असता हा व्हिडिओ, तर सगळ्यांची दुवा त्याने भेटली असती आणि ती लोकं नक्कीच वाचली असती. पण हा व्हिडिओ लाईव्ह नाही झाला, त्यांनी फक्त व्हिडिओ केला आणि मग नंतर यूट्यूबला टाकलं आणि नंतर फेसबुकला टाकलं. पण त्यांनी जर लाईव्ह केलं असतं, लाईव्ह तिथल्या तिथे घटना केली असती तर नक्कीच सगळ्यांची दुवा त्यांना लागली असती. पण हा व्हिडिओ तर सगळी घटना झाल्यानंतर हा व्हिडिओ अपलोड केला गेला. पण असं पण नको व्हायला. आणि मेन म्हणजे हा आपले समक्ष माणूस ते पाण्यामध्ये आहे आणि पाणी वाढतोय तर आपण त्यांना हकाटी करायला शिका आणि त्यांना खरंच सावध करायला शिका. कारण का आपल्यासोबतच ती लोकं आहेत आणि ती लोकं तिथे पाण्यात आहेत तर त्यांना सावध करायलाच पाहिजे. असं नका हे करू, कारण हे खूप मोठं हे झालं अख्ख्या परिवाराचं. एवढा परिवार त्यांचा खराब नव्हता आणि श्रीमंत लोकं होती ती. सांगा त्यांच्या चेहऱ्यावरून ती लोकं काहीतरी चांगली असतील, पण मी म्हणते ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती लाभो, त्यांच्या आत्म्याला शांती देवो.
आणि तिथे बऱ्याच घटना घडलेल्या आहेत, खूपच घटना घडलेल्या आहेत, पण प्रशासन तिकडे लक्ष देत नाही. खूप घटना अशा घडलेल्या आहेत, म्हणून तर त्या घटना घडल्यात. मग एक प्रकारची त्यांच्याबरोबर झाली ही चेष्टा झाली, बोलतात ना भुताटकी, ही भुताटकी झाली त्यांच्यासोबत झाली ती. असाच तो परिवार गेला नाही. अचानक तो पाणी का वाढला एवढा, अचानक पाण्याचा लोंढा कसा आला? डोंगरामध्ये पडतो तो घनदाट पाऊस पडतो आणि त्याच्यामुळं लोंढा आला आणि त्या लोकांना नेऊन गेला. मागे बघा, याच्या अगोदर आपण 15 वर्षा अगोदर जाऊया, 15 ते 17 वर्षा अगोदर जाऊया, किंवा 17 वर्ष नाही 10 वर्षा अगोदर जाऊया. बिहारचा एक व्हिडिओ आलेला, तेव्हा पण असाच तो पाणी डोंगरावरून आलं, डोंगरात जास्त पडलं पाऊस आणि ते पाणी आलं आणि असाच एक शेतावर जाणारा परिवार शेतावरून काम करून संध्याकाळी येत होता आणि त्या ओढ्याच्या इथून येता येता ते लोकं मध्येच राहिली आणि तो ओढा त्यांनी ओढ्याने त्यांना पकडलं आणि ती लोकं अशीच ओढ्यामध्ये वाहत गेली. तसंच हे झालं, यांना पण ओढ्याने एवढा विक्राळ रूप पकडला, त्यांना मध्येतच ठेवली आणि ही लोकं वाहत गेली पूर्ण. आणि हे लोकं 9 होते, त्याच्यातली एक मुलगी वाचली बोलतात, पण एकीचा व्हिडिओ मी बघितला प्रत्यक्षात, मधली जी मुलगी होती ती वाचलेली आहे, तिला तिचे पूर्ण हे नाड्या वगैरे बंद झालेल्या, तिचा हृदय होता तो पण बंद झालेला, पण डॉक्टरनी त्यांना इथे दाबलं, पूर्ण दाब, तिथे डॉक्टर होते पर्यटकांमध्ये आलेले, तिथे दाबलं त्यांना आणि तिथे CPR दिला आणि लगेच त्या मुलीला दवाखान्यामध्ये नेली, म्हणून ती मुलगी वाचली गेली त्याच्यातून. बाकीचे सगळे मेले, सगळे एक्सपायर झाले त्याच्यामध्ये, बुडून सगळे हे केले. त्याच्यातून एक एक आज पूर्ण काढले असतील, त्यांना मिळालं का नाही मिळालं हे पण माहिती आहे ना. आतमध्ये बरीच चिखल आहे त्या डॅममध्ये, बरंच दगडं आहेत आणि झाडं पण आहेत, त्याच्यामुळे ते झाडाच्या फटीमध्ये अडकलेत काय दगडाच्या फटीमध्ये अडकलेत, त्यांना काय कसे अडकलेत, त्याच्यामुळे त्यांचे प्रेतं मिळालेत की नाही मिळालेत ते काही सांगितलेलं नाही. आजच्या बातम्या बघितल्या तरी पण ते त्यांना माहितीच नसेल का मिळालं का नाही मिळालं, ते बातम्यांना आलंच नाही बिलकुल. जे मिळालं तेवढ्यांना सगळे हॉस्पिटलमध्ये सेव्ह करून ठेवलेले आहेत. मग नंतर नंतर ते मौलाना परिवार, त्यांचे जे नातेवाईक आहेत, नंतर त्यांच्यावर काय असेल ते त्यांची विधीपूर्वक त्यांचे ते कार्य करून घेतील. पण मित्रांनो, नेहमी फिरायला जाताना सावधमध्ये राहायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.